श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर आज गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे 147वा. तर आज पण तुमच्या गजानन महाराजांची खूप जण shegaonमध्ये छान असं उत्सव साजरा केला जातो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप छान जागोजागी त्यांची पूजा आज खूप छान मस्त जल्लोषात त्यांचं पूजा केली जाते. तर त्याचा पण आशीर्वाद घ्या आणि जे काही भक्त असतात गजानन महाराजांचे तर त्यांना पण मंगलमय शुभेच्छा.
चला तर आजची व्हिडिओची सुरुवात मी स्वयंपाकाने करते आणि आजचा स्वयंपाक मी सुरू केला आहे सकाळी सकाळी. त्यानंतर मला पूजा करायची आहे. तर आजच्या गुरुवार आहे, तर आज प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आज खरंच खूप छान शुभ दिवस आहे आणि गुरुवार आहे, आपल्या माऊली संत श्री स्वामी समर्थांचा पण वार आहे. तर आज प्रगट दिनांचे 147वा थोडक्यात मी गजानन महाराजांची महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचा कोणता अवतार आहे हे पण तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन दरवर्षी माघ महिन्याच्या मावळत्या पंधरवाड्याच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस महाराष्ट्र आणि त्या पलीकडे आपल्या भाविकांसाठी खूप प्रतीक्षित असतो. श्री संत गजानन महाराज हे भारतीय हिंदू गुरु, संत आणि गुढवादी होते. त्यांचे मूळ अनिश्चित राहिले. ते महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील shegaon या गावी प्रकट झाले. त्यांना हिंदू देवता भगवान गणेशांचा अवतार मानला जातो. खरंच संत श्री गजानन महाराजांचे म्हणजे गणेशांचा अवतारही मानला जातो. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला आहे. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आणि ऋषीपंचमी हा दिवस म्हणून पुण्यतिथी म्हणून पाळतात. तर खरंच गजानन महाराजांचे जे म्हणजे प्रकट दिनी आपल्या shegaonमध्ये खरंच खूप मोठ्या उत्साहामध्ये आणि आजच्या दिवशी खूप अन्नदान म्हणजेच प्रसाद म्हणून पिठलं भाकरी आणि गोड हा पदार्थ असतो. तर खरंच खूप छान जल्लोषात आज तिथे पूजा वगैरे केली जाते आणि खूप जल्लोषामध्येच ती साजरी केली जाते आजचा दिवस. संत गजानन महाराज हे shegaonतील माघ महिन्याच्या वद्यसप्तमी दिवशी भक्ताच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता 1800 म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजीचा. महाराष्ट्र देश विदेशात गजानन महाराजांचे मठ आहेत आणि ते नित्यनियमाने भाविक सेवा करण्यासाठी जात असतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात.
संत श्री गजानन महाराजांचा म्हणजे जन्मदिनांक म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 म्हणजे त्यांचा प्रगट दिवस हा मानला जातो आणि त्यांचा मृत्यू 8 सप्टेंबर 1910 म्हणजे संजीवनी समाधी घेतली त्यांनी shegaon मध्ये त्यांचं आणि त्यांचा म्हणजे बरेच त्यांनी चमत्कार केलेले आहेत. असंही मानलं जातं की त्यांचे खरंच भक्तिभावाने जे कोणी सेवा करेल तर त्यांचे दुःख दूर करते आणि त्यांना पण खूप फलप्राप्ती होते. त्यांची सेवा केल्याने, त्यांचे खूप मनोभावी पूजा केल्याने प्रत्येक भाविक मनोभावी पूजा करतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. shegaonची पालखी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पालखीसोबत विदर्भाचे, खानदेशाचे व मराठवाड्याचे असंख्य वारकरी वारीला निघतात. दरवर्षी हे वारकरी परंपरेनुसार नामस्मरण करत भगव्या पताका खांद्यावर घेऊन वारीमध्ये सहभागी होतात. आणि संत श्री गजानन महाराजांचा मंत्र म्हणजे गणगणात बोते, गणगणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचे ते अखंड ते जप करीत होते आणि त्यांचे भजन पण चालत असे. त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. आणि हा मंत्रांचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत, त्यांना त्यांचे निराळे समजू नये, ह्या मंत्राचा असा अर्थ होतो, असे संत महाराजांनी सांगितलेले आहेत. संत गजानन महाराजांना आपल्याला त्यांना नैवेद्य म्हणून म्हणजे झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी ते अमर्यादपणे खायचे आणि कधी तर ती 3-4 दिवस उपाशी राहायचे. आणि अशा रीतीने ते भक्ताकडून येणाऱ्या ताटात पक्वान असो, भाकरी, ठेचा असो, तोच प्रसन्न भावाने सेवन करायचे. म्हणूनच त्यांना पिठली भाकरी आणि ठेचा हे पण त्यांना खूप आवडत आहे. त्यांना भक्ताच्या आग्रह खातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे. असे म्हटले जाते की एक दिवस बाल दिगंबर अवस्थेतील गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय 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 स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंग महाराजाकडे ते तेथून shegaonला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व देह सोडावा असेही सांगितले जाते. संत श्री गजानन महाराज हे सगळ्यांना उपदेशही असे करत होते की गजानन महाराज हे देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचवायचे, जे की कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याच्या व आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराज नेहमी सांगायचे.
संत श्री गजानन महाराजांच्या ग्रंथामध्ये म्हणजे 21व्या अध्यायामध्ये असे म्हटले आहे की महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी shegaon येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांना पुण्यतिथी म्हणून पाळतात. आणि गजानन महाराज हे यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराज यांनी लिहिला आहे. ह्या ग्रंथाचे नाव आहे श्री गजानन विजय असे म्हणून ग्रंथ आहे. तर तिथे आपण नक्कीच खरंच वाचावे. श्री गजानन महाराजांचे मंदिर shegaon च्या मधोमध असून मंदिर काळ्या पाषाणाचे आहे. श्रीच्या समाधी मंदिराचे गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण, सीता यांचे मूर्तीची स्थापना आहेत. आणि पंढरपूर येथे प्रतिवर्षी shegaon आषाढी वारीला गजानन महाराजांची पालखीही जाते.
आरती करू हरी स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जे कोणी भक्त असेल गजानन महाराजांना त्यांना पण त्यांचे चमत्कार आणि त्यांचे लीला खरंच माहिती असेल. तर shegaon आतील गजानन महाराज हे अनेक लीला घडवून आणल्या होत्या आणि त्यांनी अहंकार नष्ट केला व प्रेमाने जनावरांना आपल्या वशमध्ये केलं, भक्तांचे दुःख दूर केले, भक्तास पांडुरंगाचे दर्शन घडविले, तर भक्तांना मनोन्मुख स्थितीतून बाहेर काढले. अशा प्रकारे महाराजांनी अनेक चमत्कार केले. तर ही चमत्कार खरंच तुम्हाला पण माहिती असेल. जे कोणी भक्त असेल तर त्यांना हे नक्कीच माहिती असेल.
आता करूया प्रार्थना. जय जय आजी अध्याहरणा परात्परा केवले सदना ब्रह्मानंदा यती वर्या. जय जय आजी पुराण पुरुषा लोकपाशा सर्वेशा.
आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रकट दिन आणि गुरुवार हे गजानन महाराज प्रकट दिन येणे हे शुभ मानले गेले असून या दिवशी गेलेले श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्राचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. राज्यासह देशात आणि परदेशात गजानन महाराजांचे मठ आहेत. या मठात नित्यनेमाने भाविक जातात आणि महाराजांचे दर्शन घेतात. गणगणात बोते गणगणात बोते हा केवळ साधा मंत्र नसून तो सिद्ध मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ नीट समजून घेतला तर ते खरंच यथाशक्ती जप केला तर अधिक चांगल्या पद्धतीने सेवा करता येऊ शकेल. आणि खरंच आशीर्वाद घेतल्याने संत श्री गजानन महाराजांचे खूप सुख, आपले दुःख दारिद्र्य खरंच दूर होतात आणि खरंच आपल्याला चांगला आशीर्वादही भेटतो त्यांचा. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon येथे गजानन महाराज हे दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले आणि श्री गजानन महाराजांचे त्यांचा गणगणात बोते हा आवडता मंत्र होता आणि त्यांचा अखंड जप करत असत. गजानन महाराजांचे लाखो भक्त यथाशक्ती हा मंत्र जपत असतात आणि हा मंत्राचा जयघोष केला जातो. आणि गजानन महाराज यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारी कथांनी भरलेले आहे आणि असे सांगितले जाते की सामान्य दिसणारी ही व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव लोकांना झाली. तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी त्यांना सांगून त्यांनी मार्ग दाखवावा अशी त्यांची सिद्ध पुरुषाला विनवणी केली. आणि तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगणात बोते गणगणात बोते गणगणात बोते असा हा मंत्र जप करण्यास सांगितलं. खरंच खूप छान यांची गजानन महाराजांची जी काही आहे तर ती खरंच खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही पण करा. जे कोणी भक्त असाल, कोणी कोणी मी म्हणत नाही की स्वामी भक्त असाल तर सगळे तुम्ही, कोणी साईबाबाचे भक्त असतात, कोणी स्वामी समर्थाचे, तर कोणी गजानन महाराजांचे, तर आपली आपली श्रद्धा आणि भक्ती असते. तर खरं तेथून आपण अध्यात्म करायला शिका आणि खरंच त्यांचा जप करा. त्यातूनच आपल्याला सगळे दुःख दूर नष्ट होतात आणि आपल्या जी काही आयुष्याची जी पुढचे पाऊल आहे तर ते चांगले होतात. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि तुम्हाला आजची माहिती आणि गजानन महाराजांची अवतार बद्दल माहिती थोडक्यात देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.